आणि मी विचार करतो कधी कधी असं वाटतं राजे नाहीत पण आम्ही त्यांचा ठेवा नाही जपू शकलो. आता ही मूर्ती पाहिल्यानंतर इथं बसलो होतो, बसल्या बसल्या माझ्या मनाला विचार शिवले बरं का, मी आत्ताच सांगतोय, मनाचं सांगत नाही, माझ्या ओठावरती आलं. साक्षात दोन शंभूराजांनी सांगितलं असावं की राकेश तू आज हे बोल, हे सांग. शंभूराजे नाहीत माझे पकडले गेले. पाच मिनिटं घेतो मग आपण जाऊया शंभूराजांच्या काळाकडे. की ज्यावेळेस माझे शंभूराजे पकडले असतील किंवा त्याच्या अगोदर जे अंगवस्त्र होते माझ्या शंभूराजांचे, कुठं असतील होते अंगरस त्या अंगवस्त्र आता ज्या राजांनी चढावा चढावा म्हणजे पादुका त्यांच्या त्या मोजडी एक वापरले असेल का हो? आपण आता तर महिन्याला बुट्या चपला घेणारे लोक आहेत, महाराजांनी कित्येक वापरले असतील ना. दादांना बसल्या बसल्या विचार आला मला, कुठं असतील ते? नाही आहेत महाराज, आम्हाला माहिती आहे, निदान त्यांच्या चढावा जरी आम्हाला भेटल्यास त्या पाहायला. राजे पाहण्याचं भाग्य आपल्या नशिबी नाही बरं का, पण त्यांच्या चढावा, त्यांच्या अंगवस्त्र कसली कापड असतील राजांची. राजावेळेस राजे पकडले गेले, राजांनी कोणती तलवार, कपडाचं जाऊ द्या मरुद्या जीर्ण झाले असेल, कुजले असेल, पायातल्या चढावा कुठंतरी गेले असतील, पण ज्या समशेरी आम्हाला छत्रपती शिवरायांची भवानी तलवार असं म्हणतात लंडनमध्ये, पण कधी कोणी विचारलं नाही माझ्या शंभूराजांची तलवार कुठं आहे, कुठं तरी असेल ना दादा.